महायुती सरकारमध्ये पुढच्या सहा महिन्यात आणखी एका मंत्र्याची विकेट पडणार असल्याचा खळबळजनक दावा खासदार सुप्रिया सुळेंनी केलाय. मात्र या मंत्र्याचं नाव घेणं त्यांनी टाळलं. त्यामुळे त्यांचा रोख कोणाकडे आहे याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. तसंच यापुढे बड्या मंत्र्यांना टार्गेट करण्याच्या सूचनाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या.
पहिल्या बॉलमध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली और अभी देखो देखो होगा है. आता सहा महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण आहे तो डरपोक.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर दुसरीकडे खासदार संजय राऊतांनी महायुती सरकारमधील किमान सात ते आठ मंत्री वेगवेगळ्या घोटाळ्यांमुळे जाणार असल्याचा दावा केलाय.
असे किमान सात ते आठ मंत्री या सरकारमध्ये आहेत. त्यांनी या महाराष्ट्राचं वातावरण खराब केलेलं आहे, बिघडवलेलं आहे. अशा मंत्र्यांची बळी जाणारच आणि हे बळी घेण्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचे काही लोक हत्यारं पुरवत आहेत, त्यांचा मी आभारी आहे.
त्यामुळे आता कोण आहेत हे वादग्रस्त मंत्री याबाबत चर्चा रंगू लागली आहे.